डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. बांधवांनो, दोन हजार चोवीस माननीय चंद्रकांत अण्णा दानवे साहेब यांना आपल्याला तुतारी ह्या निशाणीवर निवडून द्यायचं आहे.
तुतारी वाजवणार माणूस.
तुतारी वाजवणारा माणूस एक नंबरला बटन आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. बांधवांनो, मागच्या दहा वर्षापासून महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आपण दर पाच वर्षाला निवडणुकीला सामोरे जात असतो. निवडणुकीला सामोरे जाण्याकरता भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दर पाच वर्षाला विलक्षण आपल्याला ठेवलेलं आहे. का ठेवलेलं आहे? आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना त्यांना लोकसेवेचं काम करण्याकरता आपण निवडून देत असतो. पण त्या लोक लोकसेवकानं, त्या आमदारानं, त्या खासदारानं काम जर नाही केलं, आपण त्याला निवडणुकीद्वारे पराभूत करत असतो. बांधवांनो, या दहा वर्षापासून या देशामध्ये मोदी सरकार आलं आणि या मोदीच्या नावाखाली आपल्या तरुण वर्गानं त्यांना भरभरून मतदान दिलं. त्या अगोदर या देशामध्ये आघाडीचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं. सर्वांना न्याय देण्याचं काम या सरकारनं केलं. पण तुम्हाला असं वाटलं काँग्रेसच्या सरकारपेक्षा भारतीय जनता पार्टीचं सरकार आपल्याला चांगलं काम करेल असं वाटलं. साहजिकच आहे, या देशामध्ये लोकशाही आहे, प्रत्येक जनतेला वाटतं याच्यापेक्षा दुसरं सरकार काहीतरी देईल. पण बांधवांनो, या देशामध्ये मोदी सरकार आल्यानंतर आपल्या या जनतेला काय मिळालं हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. मला जास्त बोलण्याची गरज नाही. बांधवांना, घरोघर आपला मोबाईल आहे, तरुण वर्ग शिकलेला आहे, यांना सर्वांना माहित आहे की आपल्याला या देशात मध्ये देशोधडीला या सरकारनं लावलं. तरुण वर्गांना रोजगार दिला नाही. आपल्या राज्यातलं कंपनी असेल या गुजरातला गेल्या.
कवा जाते कवा नाही.
बांधवांनो, या सरकारनं नोकऱ्या तर दिल्या नाही, पण खाजगीकरण केलं, बेरोजगार केले. पण तुम्हाला सांगतो, या दर पाच वर्षाला दम खायचा असतो. तुम्ही दम खाल्ला आणि येणाऱ्या लोकसभेला माननीय चंद्र काळे साहेबांना निवडून दिलं. या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाराष्ट्र सरकारमध्ये आपल्याला आपण आघाडीच्या निवडून दिल्या. पण बांधवांनो, काही राज्यात आपण कमी पडल्यामुळं या देशामध्ये आपलं सरकार आलं नाही. काही हरकत नाही. या विधानसभेमध्ये आपल्याला जर सरकार आणायचं असेल, महाआघाडीचं सरकार आणायचं असेल, उद्धव साहेबांचं सरकार आणायचं असेल, शरदचंद्रजी पवार साहेबांचं सरकार आणायचं असेल, काँग्रेसचं सरकार असेल, तर महाविघाडी महाविकास आघाडीच्या तरुणांनी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन या राज्यामध्ये आघाडीचं सरकार आणून आघाडीचा मुख्यमंत्री बनवायचा आहे. मुख्यमंत्रीच नाही, पण अण्णाला त्याच्यामध्ये सामील करण्याकरता मंत्री बनवायचा आहे. बांधवांनो, दहा वर्षापासून आपण या संतोष दानवे नावाच्या माणसाला निवडून दिलंय. अरे त्या माणसाजवळ सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही. दहा वर्ष माननीय चंद्रकांत दानवे साहेब आमदार नसताना गावोगाव हा माणूस सुखदुःखात हजर राहिला.
हे लोकशाही त्याच्याकरताच असती जो माणूस सुख दुखात हजर राहू शकतो, लोकांच्या कामात हजर राहू शकतो, लोकांमध्ये मिसळू शकतो, त्या माणसाला आपण निवडून द्यायचं असतं. ही संधी आपण यावेळेस माननीय चंद्रकांत अण्णा यांना आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांना सांगितलं आहे की तुम्ही चंद्रकांत अण्णा यांना निवडून द्या, त्यांना आपण मंत्री करू. अरे बांधवांना, मंत्री कशा करता करायचं आपल्याला, आमदार कशा करता करायचं? एक खडकपूर्णा प्रकल्प आहे बांधवांनो, आमच्या भागात सोनखेडचं धरण आहे. दोन हजार सहा बसून बांधवांनो अठरा वर्षापासून ते धरण चालू आहे. वीस गावाचा प्रश्न सुटला असता बांधवांनो, पण त्याच्या जवळानं काम घेतलं. काय भानगड काही समजून नाही राहिलं. लोकांना वेठीस धरलं. पंधरा ते सोळा वर्षापासून ते धरण बी थांबवलं. बरं झालं हे खडकपूर्णाचं धरण त्याच्या अगोदर झालं. मला तर असं वाटतं माणूस काय काय याच्या डोक्यात आहे. घराघरात भांडणं लावलंय, या देशात भांडणं लावले या सरकारनं. अरे सरकार आहे का काय, हे जनतेचं काम करायचं का काय करायचं? या देशामध्ये फक्त अंबानी आणि अदानीचं काम करू आलंय सरकार. अरे या सरकारनं या बेरोजगार केलं. पण मी अण्णा याच्यानंतर सविस्तर बोलणार आहे. पण हे सरकार का निवडून द्यायचं? जाहीरनामा केलाय, पंचसूत्री कार्यक्रम आपल्या आघाडीच्या नेत्यांनी काय केलं त्यांनी? त्यांनी सांगितलं सरकार निवडून आल्या आल्या आपल्याला तर नोकऱ्या देता येणार नाही, चार हजार रुपये आपण बेरोजगारांना मानधन देणार आहे. दीड हजार या सरकारनं दिलं आणि शंभरचं तीन दीडशेनं केलं. अरे बांधवांना, आपलं सरकार जर आलं, त्या भाग्यलक्ष्मी नावाची योजना आहे महिलांना, त्यांना तीन हजार रुपये देणार आहे. एस टी ही महिलांना सरसकट फुकट करणार आहे. येणाऱ्या काळात आपलं सरकार तर येणार आहे, पण तीन लाखाचं कर्जमुक्त करणार आहे. का कर्जमुक्त करायची पाळी आली बांधवांनो? या दहा वर्षामध्ये हे सरकार आल्यापासून सोयाबीनला तर तुम्हाला माहिती आहे भाव भाव नाही, त्याच्याकरता ही योजना राबवायची आहे. आणि एकच सांगतो मी, सर्वांना विनंती करतो, आपण बहुजन चळवळीचं हे सरकार आहे, तुम्ही सिंदखेड राजाला लागून असल्यामुळे गाव खरोखर त्या विचाराचं आहे, या आघाडीच्या विचाराचं आहे. मी बांधवांना विचार सांगतो तुम्हाला की अण्णांना निवडून द्या आणि विधानसभेत पाठवा, एवढंच बोलतो. जय हिंद, जय.